M P S C revision या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. ग्रुप सीचा आज पेपर झालेला आहे, त्याचे आन्सर की आपण बघणार आहोत. इतिहासाचे प्रश्न सेट बी. पहिला प्रश्न, सत्यशोधक जलसा या कलाप्रकाराशी पुढीलपैकी कोण संबंधित नव्हते? होनाजी बाळा. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार अठराशे त्र्याऐंशी साली दुष्काळ संहिता तयार करण्यात आली? ऑप्शन क्रमांक एक, सर रिचर्ड स्ट्रॅची आयोग. प्रश्न क्रमांक तीन, एकोणीसशे वीसमध्ये स्थापन झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? लाला लजपत राय, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चार, जोड्या लावा, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पाच, कंपनी सरकारने आपल्या सैनिकांसाठी उपलब्ध केलेल्या एनफिल्ड रायफल हाताळण्यासाठी खालीलपैकी कोणत्या शहरात प्रशिक्षणाची व्यवस्था केली होती? अंबाला, सियालकोट, डमडम, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा, पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणत्या कायद्याचे वर्णन गुलामगिरीची एक नवी सनदच असे केले? भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सात, स्ट्रॅची आयोग कशाशी संबंधित होता? दुष्काळ उपाययोजनांसाठी, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या व्हाईसरॉयच्या कालखंडात जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना करण्यात आली? लॉर्ड रिपन, ऑप्शन क्रमांक एक. सरोजिनी नायडूंनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असा गौरव आणि ऑप्शन नंबर बी, मी प्रथम राष्ट्रवादी, नंतरही राष्ट्रवादी आणि शेवटीही राष्ट्रवादी असे उद्गार सर सय्यद अहमद खान यांच्या संदर्भातील आहेत, ऑप्शन क्रमांक एक. प्रा प्रश्न क्रमांक दहा, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून दयानंद सरस्वती यांची सोडून इतर तिन्ही संस्थांची स्थापना करण्यात आली होती. धन्यवाद.